आपल्याकडे ना खूप उत्तम साहित्य तयार झालेलं आहे यापूर्वी, म्हणजे कोकणातलं असेल, ते मराठवाड्यातलं असेल, ते विदर्भातलं असेल, ते पश्चिम महाराष्ट्रावरचं असेल, अशा बऱ्याच कादंबरी आहेत की ज्या या विषयावरती याच्या आधी झालेल्या आहेत. त्या वाचताना दरवेळी अंगावर काटा येतो. सो अंधारमायाची गोष्ट ऐकल्यानंतर सुद्धा माझ्या अंगावर काटा आला आणि म्हणून ती करावीशी वाटली.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर एखाद्या गोष्टीचा प्रोमो इतका व्हायरल होतो ना आणि तो खूप कॅची वाटतो आणि असाच एक प्रोमो सध्या सोशल मीडियावर खूप हवा गाजवतोय आणि अंधारमायाचा प्रोमो आहे. आणि त्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी की कोकणात दशावतार म्हटलं ना की लहानग्यांपासून मोठ्यांना त्याची उत्सुकता असते की यार दशावतार आपण बघायलाच जायचा आणि या वेबसिरीजच्या माध्यमातून दशावतार तर बघायला मिळणार आहे. पण खरं तर इंटरेस्टिंग दशावतार आम्हाला जरा बघायला मिळणार आहे, कारण का प्रोमोमध्ये कळते की काहीतरी चाहूल आहे, काहीतरी वेगळं घडणार आहे. सो ऋतुजा एक वेगळी भूमिका, आत्तापर्यंतच्या वेगळ्या भूमिका केल्यात. सो ही भूमिका करताना एक आई होण्याचा प्रवासही दाखवला आहे. सो काय सांगशील आधी अंधारमायाबद्दल?
Andhar Maya नावातच गूढ आहे आणि horror या जॉनराची वेबसिरीज मी वेबसिरीज काय कुठलंच काम आधी केलं नव्हतं, त्यामुळे माझ्यासाठी ॲक्टर म्हणून एक्सप्लोअर करणारं होतं आणि त्यात वेगवेगळी समीकरणं होती की कथा छान आहे, रायटर आणि डिरेक्टर माझ्या आवडीचे आहेत आणि माझे कॉलेजपासूनचे डिरेक्टर आणि को ॲक्टर्स आहेत, ते स्टारकास्ट उत्तम आहे, त्याच्यानंतर zee five सारखं प्लॅटफॉर्म आहे, त्यामुळे सगळंच असं जेव्हा जुळून येतं एखाद्या प्रोजेक्टला तेव्हा का नाही म्हणावं असा प्रश्न निर्माण होतो.
येस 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 केलं ना, क्या बात आहे,
आणि भूमिका जसं तू म्हणालीस की ती आई होण्याचा तिचा प्रवास आहे, त्यात ती सात महिन्यांची गरोदर आहे आणि त्या वाड्यावर त्या बाळा होणाऱ्या बाळावर तिची माया आहे, पण त्यावर अंधाराचं सावट आहे.
गरोदर सावट आहे,
तर आता बघूया काय होतं या अंधार मायेत.
<laughs> क्या बात आहे. सर, आजपर्यंत आम्ही तुम्हाला खूप वेगवेगळ्या भूमिकेत बघितली, ही एक वेगळी भूमिका आहे. जेव्हा तुमचा प्रोमो आम्ही बघितला, कंदील घेऊन जेव्हा तुम्ही येतात आणि एक खरंच असं वाटतं कमाल, वाव. सो जेव्हा आपण एखादी गोष्ट पकडतो आणि ती लोकांच्या डोक्यात राहते, मनात कॅच करून राहते, तेव्हा असं वाटतं की आत्ता मी ही भूमिका पूर्णपणे जिंकलेलो आहे.
असं मला कधीच आयुष्यात वाटलं नाही की मी या कामातनं प्रेक्षकांना संपूर्णपणे जिंकलेलं आहे. ज्या क्षणी असं एखाद्या कलावंताला वाटतं
आला,
ना
त्या त्या मला तर किती वेळा असं वाटलेलं आहे, सांगा सांगावंसं तुला वाटलं पुन्हा यार हा शॉट परत घेऊया का, किंवा तो परवाचा सीन परत करूया का, असं मी एकदा बोललो पण तुला.
संपलं संपलं. खूपदा झालं.
पण आपलं इतकं फास्ट आणि कट टू कट होतं की त्यामुळे तुझ्या प्रश्नाकडे यायचं झालं तर तो जो काय शॉट आहे तो कुठल्या प्रोमो मधला आहे मला आठवत नाही, पण प्रत्येक शॉट आणि जवळ येणारा कॅमेरा आणि मग आपण असे दिसू शकू ही कल्पना करून किती काय कसं करायचं हे अनुभवातून आलेलं सगळं.
त्याचं एक एमाल्गमेशन आहे असं मला वाटतं आणि ते कॅमेऱ्यात दिसतं असं मला वाटतं.
शुभंकर, एक मुलगा म्हणून जे आपण वाड्यामध्ये जातो आणि बायको बरोबर असते, अनेक वेळा तुझे काय काय सीन्स बघितले आहेत आम्ही प्रोमोमध्ये, ही भूमिका खूप वेगळी आहे तुझी, कारण का शुभंकरला आजपर्यंत एका वेगळ्या जॉनरमध्ये सगळ्यांनी बघितलेलं आहे. सो असं काहीतरी horror करणं, आणि मगाशी तू म्हणाला की मित्रांबरोबर आउटिंग करायला जातो तेव्हाची एक मजा वेगळी असते. सो ते कुठेतरी आठवतं यार, आउटिंगला पण असंच कुठेतरी आपण जातो, एखाद्या वाड्यात म्हणा किंवा एखाद्या ठिकाणी जातो, सो कुठेतरी ते आठवतं यार असं कधी घडलं असतं तर.
हम्म. हम्म. असं कधी घडलं असतं तर मला तरी वाटतंय की माझे मित्र आणि सगळ्यांना बघून भूत पळून गेली असती, की आम्हाला ठेवून घेतलं असतं त्यांनी की जरा आपण आम्ही पण चिल करतो तुमच्या बरोबर,
आपल्यातले वाटतायत.
आपल्यातले
आपल्यातले वाटतायत की आपल्यापेक्षा जरा भयंकर वाटतायत. पण जेव्हा कॅरेक्टर म्हणून कार्तिकला त्या जागी जावं लागलं आणि ते सगळं अनुभवायला लागलं, सगळ्या गोष्टी ज्या काही सिरीजमध्ये घडतायत, तर त्या कॅरेक्टरचा प्रवास आणि त्याचे फिलिंग बघता तो माणूस म्हणूनच त्याला त्याला एक काय म्हणतात एक रेव्होल्युशन होतं ना आपल्याला, की अशा प्रकार कुठल्या तरी एका व्यक्तीला एका वेगळ्या सेटिंगमध्ये समजा टाकलं आपण, एका खूप चॅलेंजिंग सेटिंगमध्ये, किंवा तिकडे तो कधी गेला नाहीये किंवा तिकडे ते त्या गोष्टी कधी एक्सपिरियन्स नाही केले, तर ना एक वेगळंच एक रूप आपलं बाहेर येतं आणि ते रूप कार्तिकचं बाहेर आलं. म्हणजे तो माणूस म्हणून जसा असेल, पण काही गोष्टी एक्सपिरियन्स केल्यानंतर जे प्रोमोमध्ये पण दिसतंय की ती जी भीती आहे किंवा ते जे हेल्पलेसनेस आहे, त्या गोष्टी सगळ्या जेव्हा आपण पण ऍक्टर म्हणून पण एक्सपिरियन्स करतो ना, ते ना खूप म्हणजे डिस्टर्बिंग होऊन जाते एका पॉइंटला, की शूट करताना त्या सेटिंगमध्ये की ह्या सगळ्या गोष्टी घडतायत, जरी आपल्याला माहीत असतं की आपण हे शूट करतोय, पण आपल्याला त्या खरेपणानेच करायला लागतं ना, आणि ते ज्या ठेवल्या त्या खऱ्याच गोष्टी ठेवलेल्या आहेत.
शूट करतोय. येस,
तर त्या सेटिंगमध्ये आल्यानंतर जेव्हा कॅमेरा रोल होतो तेव्हा अख्खं जेव्हा सायलेन्स होतं, जेव्हा तुम्ही आणि ती जागा त्याच गोष्टी ज्या असतात ना, तेव्हा खूप भयानक फिलिंग येते आणि ती अख्खी फिलिंग andhar maya चोख पोचवतं ऑडियन्सपर्यंत.
क्या बात आहे. खरं तर हा प्रश्न सगळ्यांसाठी असेल, पण दिग्दर्शकापासून सुरुवात करूया. सर, खरं तर आता सोशल मीडियावरती बरेचसे पॉडकास्ट हे खूप भीतीदायक आपण बघत असतो आणि अशा विषयांवर चर्चा करणारे असतात. सो नेमकं ह्याच लाईनला धरून andhar maya आता येते. सो अनेक पॉडकास्टमध्ये आपण ऐकत असतो, अरे मी असं ऐकलं होतं, इथे ते असं असं आहे. सो नेमका हा काय विषय आहे आणि आत्ता तर हे खरं तर चर्चेचा विषय बनणार आहे. सो एकंदरीत काय सांगाल, आणि तुम्ही असे कोणते पॉडकास्टचे चंक ऐकले आहेत का की ह्या ठिकाणी असं असं घडलं होतं आणि तेव्हा मला खूप भीती वाटली होती?
अ, मुळात मी आता अंधारमायाविषयी जास्त सांगेन, कारण काय आहे ना, सोशल मीडियामुळे काय झालं की आपल्याला बऱ्याच गोष्टी आता इझी टू पोचायला लागलेल्या आहेत.
Yes yes
पण एक एक तेवढंच दुर्दैवी असं मी म्हणेल की त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आहे ना, आपल्याकडे आहे ना खूप उत्तम साहित्य तयार झालेलं आहे यापूर्वी. तर ते म्हणजे कोकणातलं असेल, ते मराठवाड्यातलं असेल, ते विदर्भातलं असेल, ते पश्चिम महाराष्ट्रावरचं असेल, तो अशाकडे आपल्याकडे असंख्य गोष्टी आहेत. म्हणजे भूतांच्या गोष्टी आहेत, भूताचा जन्म कादंबरी असेल, तुंबाडचे खोत का असेल, अशा बऱ्याच कादंबरी आहेत की ज्या या विषयावरती याच्या आधी झालेल्या आहेत.
yes
त्या वाचताना दरवेळी अंगावर काटा येतो.
yes
so अंधारमायाची गोष्ट ऐकल्यानंतर सुद्धा माझ्या अंगावर काटा आला आणि म्हणून ती करावीशी वाटली. फक्त ती प्रेक्षकांपर्यंत ती तेवढ्याच एका ह्याने पोचायला पाहिजे की हे सगळं जे आहे मराठीत आलेलं आहे आणि एका वेगळ्या भावविश्वात प्रेक्षकांना घेऊन जायचं आहे.
क्या बात.
सो प्रेक्षक सुद्धा ते अंधारमायातनं आम्ही जे विश्व उभं केलं आहे, एक वेगळा अवकाश उभा केलेला आहे, ते नक्कीच एन्जॉय करतील.
नक्कीच नक्कीच. आणि सर, एखादा horror जेव्हा आपण अशा गोष्टी करतो त्याचं म्युझिकही खूप महत्त्वाचं असतं, कारण का प्रत्येक वेळी त्या गोष्टीला ते म्युझिक, तो आवाज, ते डायलॉग, सो हे एकंदरीत कसं सगळं?
तर म्युझिक सुयश केळकरने केलेले अप्रतिम ट्रॅक त्याने आणलेले आहेत, जे ऐकताना ते उभं राहतं. सो मला एक ट्रेलर नंतर असा एक रिस्पॉन्स आला होता की ट्रेलर बघून झाला रे, पण त्यातलं जे म्युझिक आहे ते अजून वाजत राहते कानात.
वा,
अरे वा.
सो हे यश आहे आमच्या सुयशचं. आणि मंदार कमलापूरकर म्हणून आपल्याकडे साऊंड डिझायनर आहेत, ज्यांना नॅशनल अवॉर्ड आहे, आणि त्यांनी हे मात्र आता जे कसब आहे सगळं खरं तर शिवधनुष्य त्यांच्या खांद्यावर आहे की त्यांनी की छोटे छोटे आवाज
हा हे
हे सगळे जे काय कॅप्चर केलेले आहेत आणि ते आत्ता त्याच पद्धतीने मांडले, तर ते म्हणजे horror मध्ये धक्का तंत्राचा वापर केला जातो, पण धक्का तंत्रापेक्षा जास्त भीती निर्माण होण्यासाठीची उत्सुकता ताणावी लागते ना, ती त्यांनी कमाल केलेली आहे. So thanks again Mandar sir, love you.
<laughs>
आणि आणि आता याने नॅशनल अवॉर्डचं सांगितलं, आमच्या या सिरीजमध्ये चार नाव आहेत, चार
येस
हो
चौघांना नॅशनल आहे.
वा.
हो,
कोण कोण ते तूच सांग.
एक सर आहेत, सर सरांना दोन चित्रपटांसाठी मिळून त्यांना एक नॅशनल अवॉर्ड आहे अभिनयाचं.
येस
मंदार कमलापूरकर यांना साऊंड डिझायनिंगचं आहे, मला आहे, आणि आमचे डी ओ पी माझ्यासोबत विनायक जाधव जे आहेत सो त्यांनाही आहे. असे चार नॅशनल अवॉर्ड विनर एकत्र मिळून आम्ही एक प्रोजेक्ट करतोय.
<laughs> सो हे तर सुपर डुपर हिट होणारच आहेत, म्हणजे व्हायलाच होणारच आहे,
सो व्हायलाच पाहिजे. हा, तर जबाबदारी,
नाही म्हणजे व्हावं अशी अपेक्षा आहे.
हो.
<laughs> होणारच.
हा, पण म्हणजे खरं तर जबाबदारी आमच्यावर जास्त
हो.
हम्म.
आली असं मी म्हणेल.
सो जेव्हा आपण ऑन लोकेशन अशा वाड्यात जातो, पहिल्यांदा काय वाटलं होतं तो वाडा बघून की इथे आपण आता शूट करणार आहे आणि मेन म्हणजे पूर्ण नाईट शूट असणार आहे?
हो.
कथा माहीत होती, त्यामुळे त्याला अप्रोप्रिएट लोकेशन आहे असं वाटलं.
येस
आणि जेव्हा जेव्हा प्रत्येक फ्रेम लागायची किंवा जे आम्ही बघायचो मॉनिटरवर, तेव्हा ते कधी कधी ना लोकेशन इतकं काम करून जातं, त्यात त्यांचं camera, art direct art department, direction department, ते इतकं आमच्यासाठी सगळं वातावरण तयार करून असं प्लेटमध्ये दिलं होतं.
येस येस हां, करायचं
आम्हाला फक्त डिलिव्हर करायचं होतं जे लेखकाने दिलं होतं. सो जेव्हा टीम वर्क इतकं छान असतं, सगळेच आपलं बेस्ट देत असतात, त्यामुळे मला असं वाटतं प्रोडक्ट चांगलं होतं.
बेस्ट देत असतात.
मी जेव्हा स्क्रिप्ट वाचलं ना तेव्हा मी अशा प्रकारचा वाडा इमॅजिन नव्हता केला.
क्या बात आहे.
मला वेगळंच इमॅजिन झालं होतं. आजूबाजूला जंगल आहे, एक दिसतंय, लांबून कॅमेरा आहे, जंगल आणि दूर एक वाडा दिसतोय जो आयसोलेशन. मला वाटतं दिग्दर्शक म्हणून तू कटपेस्ट वेगळं केलेलं आहे ते. मला पण ते काम बघण्याची खूप उत्सुकता आहे, म्हणून म्हणतोय की सगळ्यांनी एकत्र बसून खरं तर आपण काय केलं पाहिजे, काय केलंय ते बघ बघण्याची एक्साइटमेंट जी असते ना ती वेगळी असते.
सर आपण सगळं ग्लोबली सगळे आपण नाही आपण एकत्र सगळे जण म्हणजे जगभरात सगळे जण आहे ना तीस तारखेला सर बघणार आहेत zee5 वर.
आता काय हे असे बिझी लोक घेतल्यामुळे कुठे आपण एकत्र काम करणार?
नाही तर सरांची अशी इच्छा की तीस मेच्या आधी सगळ्यांनी एकत्र भेटूया
ऍक्च्युली सगळे कास्ट आणि
अच्छा,
आणि बघूया.
क्रूने एकत्र बघून बघायला
ते मला तो
हो हो खरंच.
पाहिजे यार,
सस्पेन्स ताणून ठेवायचा आहे.
पण हे लोकेशन कसं सुचलं म्हणजे सर?
बघायला पाहिजे यार.
कारण का एखादा वाडा आणि कारण का वाडा आपण उभारू पण शकतो सेट म्हणून, पण हे ऑन लोकेशन आणि हे कसं सुचलं लोकेशन?
नाही काय हा नाही काय की जेव्हा गोष्ट वाचल्यानंतर आहे ना ते कोकणातलं खरं तर घर हे आहे आणि ती गोष्ट त्या घराची आहे, घराच्या भोवती, घराच्या आतमध्ये, घराच्या सभोवती घडणारी गोष्ट आहे.
घर.
आणि तर त्याच्या अनुषंगाने आम्ही खूप म्हणजे एक व्हिज्युअल्स तयार केले आणि मग त्या दृष्टीने आम्ही बरेच लोकेशन बघत होतो. कोकणात बऱ्यापैकी सगळी घरं, सगळी वाडे पाहून झाले आमचे. सो ते पाहिल्यानंतर एका जागी पूर्ण सगळं होईल असं ते नाही, म्हणजे त्याचं लोकेशनच असं आहे की जसं सरांनी सांगितलं ते आयसोलेटेड घर आहे आणि त्याच्या आजूबाजूला पूर्ण जंगल आहे, मागे समुद्र आहे आणि तिकडे येणं जाणंच नाही आहे कुणाचं, असंच ते घर अपेक्षित आहे.
नाही.
पण आत्ता जे काही जागतिक आहे, विकास आहे, सगळंच आहे, तर तसं मिळणं इम्पॉसिबलच होतं. सो आम्ही तोही विचार केला की मुंबईत आपण सेट बांधून तसं करायचं वगैरे, पण समहाऊ आम्हाला जेव्हा तो काजीवाडा आम्ही बघितला आणि जेव्हा त्याच्या आतमधलं स्ट्रक्चर आणि ते बघितलं, कॉलिंग बोलतो ना आपण, एक कॉलिंग होतं, तसं ते त्या वाड्याचं कॉलिंग होतं आम्हाला.
येस. बाय
सो त्याच्यामुळे ते की तो वाड्याने आम्हाला बोलवलं तिथे आणि हे करून घेतलेलं आहे.
बोलवलं. <laughs> खरं तर andhar maya नाव आहे. आपल्या घरात कधी लाईट जरी गेली तरी आपल्याला भीती वाटते, अरे अंधार झाला. सो प्रत्येकाच्या आयुष्यात कधी असं अंधार पडल्यावर एक भीती वाटली, अरे आता अंधार झाला, आता मला भीती वाटते.
येस, मी <clears throat> काही वर्षांपूर्वी मी, माझा मित्र रवी रवी जोशी, सयाजी शिंदे, सयाजी शिंदेचा मुलगा, आम्ही सात आठ जण राजमाचीला गेलो होतो.
<laughs>
हम्म.
पावसाळा होता आणि <clears throat> दुपारी आम्ही लोणावळ्याला उतरलो, तिथून चालत जायचं. आता तर रोड बनला असेल.
आणि रवी जोशी नावाचा आमचा एक मित्र आहे, तो फार उत्साही, तुम्ही राजमाचीला चला म्हणून तो बळजबरीनं आम्हाला घेऊन गेला होता. आणि चालतोय चालतोय, ती वस्ती जी आहे ना, संध्याकाळ झाली, सूर्य बुडाला, अंधार होतोय होतोय होतोय, एक समोर डोंगर दिसतोय आणि दोन पावलं झाला आणि ढापकन लाईट जावी तसं अंधार,
अंधार.
आणि अंधार पटकन अंधार झाला एकदम.
अंधार झाला.
आणि मग काय दिसे ना यार पुढचं. मग आम्ही सात आठ जण होतो, हात धराने सगळ्यांनी एकमेकांचे हात धरले आम्ही. आणि मग मी रवी जो रवीला, रव्या माच मग लवकर निघालो असतो ना सकाळी, आता झाला अंधार. आणि त्या अंधारात एक एक आणि बाजूला दरी,
बापरे.
बापरे.
आणि एक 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 पावलं टाकत तो मग त्याने मग मग काही लोकांनी पायातले मोजे काढले, मग त्याने एका ह्याच्यात बांधलं, मग ते जाळलं, मग कोणी शर्ट काढलं ते जाळलं.
वा
ते अशी बघत बघत त्या गावात पोहोचलो तेव्हा रात्री आठ वाजले होते. पण तो जो क्षण होता ना
क्षण आता अंधार,
हा.
भक्कन अंधार होण्याचा, मी म्हटलं आता काही पोचत नाही.
अंधार.
मी माझा मित्र एक आता नाहीये माझ्यासोबत, म्हणजे नाहीये, राकेश नावाचा माझा मित्र होता. तर आम्ही गावी जायचो ना गावी, तर असं सुट्टी मिळाली दोन दिवसाची, तर चला माझ्या गावी, कारण माझ्या गावी जरा छान वातावरण असं. तर जाताना आम्ही गाडी चालवतो, तर तो गाडी चालवायचा, तर असं चालू आहे रस्ता वगैरे, तर ते अशी झाडी वगैरे सगळे असताना हेडलाईट चालू आहे, आणि तो अचानक असं चालू असताना अचानक त्याने हेडलाईट ऑफ केला, सडनली आम्हाला कळलं नाही.
हो.
आम्ही एवढं काय काय दिसत नाही, काय दिसत नाही, तर तो हसायला लागला त्यात पण. <laughs> म्हणून आम्हाला असं झालं की अरे तू काय करतो, काय दिसत नाही, गाडी चालू आहे ऐंशी नव्वदच्या स्पीडला आणि हा चालवतो वगैरे, दोन सेकंदांनी ऑन केलं वगैरे, मजा आली मजा आली.
बापरे, पण तो अंधार.
अरे
कशाला दुश्मन पाहिजे ना असे मित्र असल्यावर, काय गरज आहे आपल्याला.
तुझं आणि शुभंकरचं असं काय आहे अंधार पडल्यावर?
नाही, मला अंधार आवडतो खरं तर.
ओ.
मला रात, मी निशाचर आहे, मला रात्र जास्त आवडते. आणि तसं म्हणून मी प्रकाशाची भीती वाटते, अरे सकाळ झाली असं होतं मला.
हो, ऍक्च्युली तसं आहे.
नाही, माझं तर एकदा मी गोव्याला बाईकने चाललो होतो, मी जस्ट बाईक घेतली तिकडं आणि मला सांगितलं की इथे पेट्रोल भरावं लागेल तुम्हाला बाईकला. म्हटलं ठीक आहे. तर मी चाललो होतो, तर एक शॉर्टकट मारायचा म्हणून मी एका जंगलातनं टाकली आणि बाईक बंद पडली, ते पेट्रोल संपलं तिकडचं. सो भर जंगलात बाईकवर मी एकटा आणि मला काहीच समजत नव्हतं. मी कसं बसं जिथून आता पुढचा रस्ता तर माहीत नाही, जिथून आले तिकडे आपण परत जाऊया. तर मी कसं बसं ढकलत ढकलत थोडं थोडंसं चालू करत ते अशी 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 थोडी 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 लाईट येत होती, जातोय जातोय आणि मागनं अचानक एक गाडी आली.
आणि त्याने त्याची हेडलाईट चालू केली, तर त्याच्यामुळे मला सुद्धा पुढचं दिसलं की मागणं आली.
दिसलं.
आणि त्याला पण कळलं की ह्याचं काहीतरी इश्यू झालाय आणि इकडे कोणीच नाहीये काय. तर त्याने माझ्या मागेच ठेवली, मी हळूहळू हळू नेत होतो, त्याने ठेवली मागे. मग मेन रोडला पोहोचल्यानंतर तो गेला आणि मेन रोडवरती मी उभा राहून सगळ्यांना कॉल करत होतो की ज्याची बाईक होती की बाबा तू काय पेट्रोल कमी दिलं मला वगैरे असं तसं.
बाय.
आणि पंधरा मिनिटं मी तिकडे उभा होतो. तो असा असं एक तीन रस्ते एकत्र येतात तसं एक जंक्शन होतं ते. आणि जेवढी लोक तिकडनं पास झाले मला सगळ्यांनी म्हणाले की इथनं निघा, तुम्ही इथे नका उभे राहू, प्लीज निघा. मी म्हणलं किधर जाने का फिर. तोपर्यंत एक दहा पंधरा मिनिटं मी जीव मुठीत घेऊन आणि माझे सगळे दरवाजे बंद करून मी उभा होतो तिकडे.
नक्कीच. आणि ह्या अंधार मायाला असंच प्रेक्षक प्रेम देणार आहे आणि खूप शुभेच्छा तुम्हाला आणि खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
Thank you so much.
Thank you so much.
Thank you.
Thank you, thank you so much.